नमस्कार रसिक मित्रांनो, आपलं आयुष्य अत्यंत धकाधकीचं असतं. आयुष्यामध्ये अनेक संकट आपल्या वर येत असतात. अशा संकटाच्या वेळीच आपल्या खऱ्या मित्रांची आपल्याला पारख होत असते. संकटाच्या वेळीच जो आपल्याला मदतीला धावून येतो तो असतो आपला खरा मित्र. पण ही मदत प्रत्येक वेळेस पैशाच्या स्वरूपातच हवी असते असं नाही आहे. कधीतरी आपल्या पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा असं म्हणणारा कोणीतरी मित्र आपल्यासोबत असतो. संकटाशी मुकाबला करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा आपल्यासोबत असणारा एक मित्र आपल्याला हवा असतो. आणि अशीच ही कविता, कवितेचं नाव आहे संकटे येतात म्हणून. या ठिकाणी कवी किंवा एक मित्र जेव्हा आपल्या मित्राला संकटाच्या काळामध्ये आधाराचा हात देतो आणि आधाराचे जे शब्द आहे तो त्याच्या कवितेतून सादर करतोय. कवितेचं नाव आहे संकटे येतात म्हणून. संकटे येतात म्हणून घाबरून जाऊ नकोस. संकटे येतात म्हणून घाबरून जाऊ नकोस. संघर्षात मनगट आपले कमजोर आहे म्हणू नकोस. संघर्षात मनगट आपले कमजोर आहे म्हणू नकोस. वादळे येतील जीवनात, वादळे येतील जीवनात, त्यात खचून जाऊ नकोस. वादळे येतील जीवनात, त्यात खचून जाऊ नकोस. कोण सोबत कोण मागे फार विचार करू नकोस. खरा मित्र सांगतोय की संकटाच्या वेळेस आपल्याला माहिती आहे बरेचसे आपले ज्यांना आपण जवळचं समजतो असे नातेवाईक आणि इतर लोक हे संकटाच्या वेळेस पळून जातात. परंतु कवी मित्र आपल्या मित्राला सांगतोय, वादळे जीवनात येतील त्यात खचून जाऊ नकोस. कोण सोबत कोण मागे फार विचार करू नकोस. संघर्षाची साथ धरून चालणे तुला ठाऊक आहे. संघर्षाची साथ धरून चालणे तुला ठाऊक आहे. मित्र म्हण त्याला दोस्ता, त्याच्यावर चिडू नकोस. संकटांना शत्रू समजू नकोस. संकटांना कर काय करतो, मित्र म्हण. आणि म्हणून कवी या ठिकाणी सांगतोय, संघर्षाची साथ धरून चालणे तुला ठाऊक आहे. मित्र म्हण त्याला दोस्ता, त्याच्यावर चिडू नकोस. मित्र म्हण त्याला दोस्ता, त्याच्यावर चिडू नकोस. अशा किती वेळा येतील थकून तू जाऊ नकोस. अशा किती वेळा येतील थकून तू जाऊ नकोस. उगाचच नाही निवडले त्याने तुला. उगाचच नाही निवडले त्याने तुला. त्याने म्हणजे संकटाने. उगाचच निवडले नाही त्याने तुला. स्वतःला कमी समजू नकोस. स्वतःला कमी समजू नकोस. हळवे आहे तुझे मन. हळवे आहे तुझे मन, तीच आहे तुझी शक्ती. हळवे आहे तुझे मन, तीच आहे तुझी शक्ती. भावनेला तुझ्या प्रामाणिक कधी कमी लेखू नकोस. भावनेला तुझ्या प्रामाणिक कधी कमी लेखू नकोस.
मित्र असेलच कुणीतरी, मित्र असेलच कुणीतरी, त्यावेळी सोबत त्याची साथ सोडू नकोस. मित्र असेलच कोणीतरी, त्यावेळी तुझ्यासोबत त्याची साथ सोडू नकोस. नसेल त्याचे योगदान फार मोठे, नसेल त्याचे योगदान फार मोठे, पण हात तू त्याचा सोडू नकोस, पण हात तू त्याचा सोडू नकोस. हातात धरलेला हात तुला दहा हत्तींचं बळ देईल. हातात धरलेला त्याचा हात तुला दहा हत्तींचं बळ देईल. मित्र असेलच तो खरा, तुला जगण्याचा मंत्र देईल. मित्र असेलच तो खरा, तुला जगण्याचा मंत्र देईल. संकटे येतात म्हणून घाबरून जाऊ नकोस. संकटे येतात म्हणून घाबरून जाऊ नकोस. संघर्षात मनगट आपलं कमजोर आहे म्हणू नकोस. संघर्षात मनगट आपलं कमजोर आहे म्हणू नकोस. धन्यवाद.